राजकारण हे मूलतः मतप्रदर्शनाचं माध्यम असलं तरी त्यात नेत्यांनी केलेली विधानं अनेकदा चर्चेचा विषय ठरतात. काही नेते आपल्या थेट आक्रमक आणि स्पष्ट वक्तव्यामुळे चर्चेत राहतात. अशाच नेत्यांपैकी एक म्हणजे राज्याचे मत्स्य विकास मंत्री nitesh rane. त्यांच्या आक्रमक विधानांनी ते पुन्हा एकदा केंद्रस्थानी आले आहेत. बांगलादेशी मच्छीमार, रोहिंग्या घुसखोर, धर्माधारित मतभेद अशा संवेदनशील विषयांवर त्यांनी केलेल्या विधानामुळे वादाला नवीन दिशा मिळाली. ती नेमकी कशी, तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. नुकताच nitesh rane यांनी भाऊचा धक्का या मुंबईतील प्रसिद्ध मासळी बाजाराला भेट दिली. ही भेट त्यांच्या मंत्रिपदाच्या अनुषंगाने होती. मात्र त्यांनी यावेळी केलेली वक्तव्य खळबळजनक होती. त्यांनी थेट म्हटलंय की सर्व धर्म समभाव आम्ही मानत नाही, त्यामुळे कॅबिनेट मंत्री म्हणून मी इथे आलोय. त्यांच्या विधानानं धार्मिक सहिष्णुतेच्या मुद्द्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. महाराष्ट्रासारख्या बहुधार्मिक राज्यात अशा प्रकारचं विधान करणं राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून धोकादायक ठरू शकतो. राणे यांनी बांगलादेशी मच्छीमारांविरोधात देखील जोरदार आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांच्या मते हे काही कराचीचं बंदर नाही, हे हिंदू राष्ट्रातील हक्काचं बंदर आहे, अशा शब्दात त्यांनी आपला राष्ट्रवादी आणि हिंदुत्ववादी दृष्टिकोन स्पष्ट केलाय. त्यांनी पुढे इशारा देत सांगितलंय की जो प्रकार आमच्या भगिनींसोबत झाला तो आम्ही सहन करणार नाही. मी इथूनच धमकी देऊन जात आहे. हे विधान केवळ घुसखोरी विरोधात नाही, तर एक प्रकारचा खुलेआम इशाराही मानला जातो. nitesh rane यांच्या विधानांनी एक गंभीर प्रश्नाला जन्म दिलाय आणि ते म्हणजे धार्मिक द्वेषाचा प्रसार. हिरव्या सापांना मदत करण्याची नावं द्या, त्यांचे कार्यक्रम लावतो, अशा शब्दात त्यांनी मुस्लिम समाजावर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. अशी टीका होत आहे. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की इथे मच्छी विकण्याचा व्यवसाय फक्त हिंदूंनाच करण्याची मुभा आहे, कुठल्याही बांगलादेशी रोहिंग्याला परवानगी नाही. ही भूमिका केवळ धार्मिक नसून ती समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलंय. राज्यघटनेने प्रत्येक भारतीय नागरिकाला समान हक्क आणि संधी दिली आहे. मात्र nitesh rane यांनी दिलेली ही धमकी, कोणताही रोहिंग्या किंवा बांगलादेशी मला इथे दिसला तर मी त्याला मस्जिदमध्येही पाय ठेवू देणार नाही, ही धमकी केवळ व्यक्ती स्वातंत्र्याच्या विरोधात नाही, तर ती देशातील कायद्याच्या चौकटीलाही धक्का देणारी मानली जाते. त्यांनी पुढे म्हटलंय की जे दाखवायचं आहे ते दाखवा, आम्हाला रोहिंग्या नावाची घाण नकोय. अशा प्रकारचं भाष्य राजकीय मर्यादांना ओलांडणारं आहे. nitesh rane यांनी पुढे अनधिकृत मदरसे आणि मस्जिदींवर देखील भाष्य केलंय. त्यांनी म्हटलंय, अनधिकृत मदरसे मस्जिद इथे ठेवायचं नाही, पुढे काय करायचं ते बघू. या विधानातून त्यांनी धार्मिक शिक्षण संस्थांवर थेट टीका केली आहे. काही समाज घटकांच्या मते अशा प्रकारचं विधान धार्मिक भावना दुखावणारं ठरू शकतं. त्यांनी सुचवले की हिंदू समाजाचे लोकच इथे बसावेत, इतरांनी एकत्र राहिलं तर आजूबाजूचे लोक फिरकणार नाहीत. अशा प्रकारे धार्मिक द्वेषाचं बीज रोवण्याचा प्रयत्न केल्याची टीका त्यांच्यावर होऊ लागली आहे. nitesh rane यांच्या या विधानानंतर विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. राज्यघटनेनुसार कुठल्याही व्यक्तीला जाती, धर्म, लिंग, भाषा यांच्या आधारावर भेदभाव करता येत नाही.
मात्र nitesh rane यांची वक्तव्य समाजात तणाव निर्माण करू शकतात. विशेषतः अल्पसंख्याक समाजात भीतीचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. पोलीस प्रशासनानं देखील त्यांच्या विधानांची दखल घेतली असून गुप्तचर यंत्रणा सतर्क झाल्याचं सांगण्यात येत आहे. nitesh rane यांनी ज्या भाषेत आपली मतं मांडली ती भाषा एका कॅबिनेट मंत्र्याच्या दर्जाला साजेशी आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. त्यांच्या आक्रमक हिंदुत्ववादी भूमिकेमुळं विशिष्ट मतदारसंघात फायदा होऊ शकतो, मात्र त्यांच्या दीर्घकालीन परिणाम समाजावर वाईटच असतो. मंत्री म्हणून त्यांच्या जबाबदाऱ्या मोठ्या आहेत आणि त्यातून त्यांनी संयम बाळगणं अपेक्षित असतं. nitesh rane यांनी केलेली विधानं निश्चितच वादग्रस्त आणि समाजात फूट पाडणारी ठरू शकतात. धर्म, राष्ट्रवाद, सुरक्षा आणि सामाजिक सहिष्णुता यांसारख्या संवेदनशील विषयावर बोलताना जबाबदारी आणि संवेदनशीलता आवश्यक असते. लोकशाहीमध्ये मतप्रदर्शनाचं स्वातंत्र्य असलं तरी ते मर्यादेत राहूनच वापरलं गेलं पाहिजे, अन्यथा राजकारण आणि समाज यांच्यातील दरी अधिकच वाढू शकते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.